Breaking news. मुंबईच्या विधानसभेत काय घडलं? ठाकरेंची शिवसेना नेमकं ठाकरेची शिवसेना आहे का? एकनाथ शिंदेंना कोणता न्याय दिला? विधानसभेचे अध्यक्ष श्री रा राहुल नार्वेकर यांनी मात्र शिवसेना कोणाच्या बाजूने आहे हे मात्र सांगितलं आहे. पण मात्र यामागे सत्य परिस्थिती काय आहे? ठाकरेंचे वकील काय म्हणतात, एकनाथ शिंदेचे वकील काय म्हणतात, महाराष्ट्राची जनता काय म्हणते आणि या निकालातून कोणाचा फायदा होणार आहे आणि कोणाचं नुकसान होणार आहे? संघर्षयोद्धा टी व्ही बुलंद सेनेचे अभ्यासू संपादक संतोष कोल्हे पाटील आज रात्री साडेदहा वाजता या निकालाचं विश्लेषण करणार आहे. सुप्रीम कोर्टचे न्यायाधीश सुद्धा या निकाकडे निकालाकडे पाहून आहे. सुप्रीम कोर्टाचा खरंच या निकालातून निर्णय लागला आहे का, किंवा या सर्व प्रकरणामध्ये राहुल नार्वेकर विधानसभेचे अध्यक्ष यांनी एकनाथ शिंदे यांच्या बाजूने जो निकाल दिला आहे, म्हणजे एखाद्या पक्षातून बंडखोरी केल्यानंतर त्याच बंडखोरांना सत्तेची चावी द्यायची, म्हणजे खरंच लोकशाही आपण आहोत का? आणि जर लोकशाही आहे तर मग उद्धव ठाकरे यांचं नेमकं चुकलं कुठं? बघा टी व्ही बुलंद सेनेवर.